अद्रक आणि गूळ एकत्र करून काय चमत्कार झाला पहा. अद्रक म्हणजेच आलं आणि गूळ हे दोन्ही एकत्र करून एक छोटीशी अशी वस्तू शिजवून अशी बनवायची आणि तिच्या अशा गोळ्या बनवायच्या की त्या गोळ्या जर सकाळ संध्याकाळ जर तुम्ही खाल्ल्या तर तुम्हाला आयुष्यात कुठलाच त्रास होणार नाही. शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल सारखे आजार दूर होतील, सर्दी पडसे सारखे आजार दूर होतील आणि अगदी जबरदस्त पॉवर तुमच्या अंगामध्ये संचारेल. गूळ आणि अद्रक एकत्र करून बनण्यात आलेला हा नुस्खा खूप आयुर्वेदिक जुना आहे. खूप पूर्वी प्राचीन काळापासून याचा वापर होत आहे. रोगप्रतिकारक क्षमता जबरदस्त वाढवण्यासाठी याचा वापर आपले आजोबा आजी त्या ठिकाणी करतच होते. आता हा नुस्खा किंवा हे बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. हे बनवून याच्या गोळ्या तयार करायच्या आहे, जे लहान मुलगा देखील बनवू शकतो, जे व्हिडिओच्या आपण सांगणारच आहोत. पण तत्पूर्वी व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी समजून घेऊ की गूळ आणि अद्रक खाल्ल्याने कसे फायदे होतात, हे खाल्ल्याने किती फायदे होतात, हे कोणी खायला पाहिजे, कोणी नाही खायला पाहिजे, कशा प्रमाणात खायला पाहिजे हे तुम्हाला समजून जाईल. आणि व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये हे तयार करण्याची एक अशी सोपी पद्धत की जी कोणीही तयार करू शकतं आणि एकदा बनवलं की महिनाभर चालतं, म्हणजे 2 ते 5 रुपयाच्या खर्चामध्ये हे तयार होईल आणि ज्यामध्ये तुमचा महिना निघेल आणि कदाचित लाखो रुपये तुमच्या औषधाचे या 5-10 रुपयाच्या औषधाने वाचू शकतात. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पण तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर देखील करा, कारण की हा व्हिडिओ तुमचे दवाखान्याचे पैसे वाचवणार आहे. आता अद्रक म्हणजेच आल्यामध्ये गूळ टाकता क्षणी झालेला चमत्कार, हे खाऊन काय बरं होतंय हे पाहण्यासाठी आज आपण व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेतोय. आपल्या घरातील जुनी लोकं, आजी आजोबा, त्यांना ज्यावेळेस सर्दी ताप वगैरे व्हायचा किंवा गळ्याच्या संदर्भात कुठला आजार व्हायचा तर त्यावेळेस गूळ आणि अद्रक ते एकत्र करून खाण्याचा सल्ला द्यायचे. पण तुम्हाला माहीत आहे की फक्त गूळ आणि अद्रक एकत्र करून सर्दी खोकला नाही तर अगदी तुमची पचन क्षमतासुद्धा स्ट्रॉंग होते, तुमचं जे काय जे रोगप्रतिकारक क्षमता आहे ती देखील क्लिअर होते. भरपूर सारे प्रॉब्लेम त्यामध्ये आहेत. आता एक आयुर्वेदाचार्य आहेत श्रेय शर्मा, जे सांगतात की याची जी पद्धत आहे, गूळ आणि अद्रक एकत्र करून खाण्याची जी पद्धत आहे ती खूप विशेष आहे. ती व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहोत. पण तत्पूर्वी ते म्हणतात की खूप मोठे जे काही अडचणी आहेत, जसं की वजन वाढणे आहेत, शरीरामध्ये सूज येणं आहे, तर यामध्ये देखील आराम मिळत असतो. एक नाही तर 14 प्रकारच्या आजारांपासून याचा आराम मिळतो. प्रत्येक वेदना कमी करणारे औषध आहे, प्रत्येक आजारावर चालणारे औषध आहे. फक्त वापरण्याची पद्धत, तयार करण्याची पद्धत खूप विशेष आहे. सगळ्यात याचा फायदा असा आहे जे आपण शेवटी समजूनच घेऊ की कसं बनवायचं. पण तत्पूर्वी काय होतं, शरीरामध्ये जी कुठं सूज आलेली असेल ते सूज त्या ठिकाणी कमी होते.
तुम्हाला रक्तपित्ताचा जो दोष असेल म्हणजे पित्ताचा त्रास होत असेल तर त्यासाठी देखील हे खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर सुस्ती म्हणजे शरीरामध्ये कुठेही सुस्ती येत असेल, आळस येत असेल तर आळस देखील दूर होऊन जातो. शरीरात एक वेगळ्या प्रकारची एनर्जी आल्यासारखं तुम्हाला वाटत असतं. त्याचबरोबर त्वचेच्या समस्या, त्वचेची कुठलीही समस्या असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे त्या ठिकाणी हे जे मिश्रण आहे, जे 4-5 रुपयाचं मिश्रण एकदा तयार केलं तर महिनाभर चालते, ते एकदा तुम्ही वापरलं, त्याच्या गोळ्या सकाळ संध्याकाळ किंवा रात्री जरी खाल्ल्या तरी देखील तुम्ही आरामात याच्यावर आराम मिळू शकता. फक्त बनवायचं कसं ते आपण व्हिडिओच्या शेवटी सांगतच आहोत. तुमची स्थूलता म्हणजेच वाढलेलं वजन कमी करण्याची क्षमता याच्यात आहे. अद्रक आणि गुळाचं सेवन केल्याने तब्येत म्हणजेच वजन कमी होतं, शरीरामध्ये जी एक्स्ट्रा चरबी जो मेद साठलेला असतो तो देखील कमी होत असतो. <coughs> याचा सगळ्यात चमत्कारिक उपाय जो आहे तो म्हणजे सर्दी आणि खोकलावर आराम मिळतो. सर्दी खोकल्याची जी समस्या आहे तर ती गुळ आणि अद्रक हे एका विशेष प्रमाणात एकत्र करून त्याच्या गोळ्या बनवण्याची त्या ठिकाणी पद्धत आहे, तर ती एकदा घेतली तर तुम्हाला सर्दी, पडसे, खोकला हे जे सर्दी उन्हाळ्यात पावसाळ्यात होणारे जे आजार आहेत ते त्या ठिकाणी दूर होऊ शकतात. या व्यतिरिक्त कोरडा खोकला देखील होऊ शकतो दूर. कोरड्या खोकल्यामुळे गळ्यामध्ये होणारी एक खरखर असेल तर ती देखील गूळ आणि अद्रक याच्या सेवनामध्ये दूर होत असते. चमत्कारिक फायदा जो याचा आहे तो पुढचा फायदा असा आहे की 99% लोक याच्यामध्ये त्रस्त आहे. तुमचं वय किती असू द्या तरी देखील तुम्ही या समस्येने त्रस्त असू शकता. ते म्हणजे अपचनाचा त्रास किंवा पोट साफ न होण्याचा त्रास. पोट साफ होण्याच्या त्रासापासून आराम मिळतो गूळ आणि अद्रकच्या या गोळ्यांमुळे. तर याकरता तुम्ही देखील जर पोट साफ होण्याची समस्या असेल, अपचनाचा त्रास असेल तर तुम्ही देखील दररोज ही एक एक गोळी जरी घेतली तरी तुम्हाला अपचनाचा त्रास होऊन पोटातली सर्व घाण बाहेर निघेल. पुढचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील सर्व लोकांना आहे, तोही बरा होतो, तो म्हणजे मूळव्याधाचा त्रास. आता मूळव्याधाचा त्रास हा खूप लोकांना आहे, तर यामध्ये देखील गूळ आणि अद्रक याचं सेवन जर त्या ठिकाणी केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी जो मूळव्याधाचा त्रास आहे तर तो देखील कमी होऊ शकतो. त्याचबरोबर जो मल त्याग करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती देखील वेगाने होत असते. त्याचबरोबर पाचनतंत्राचा विकार म्हणजे कुठल्याही प्रकारचं अपचन होत असेल तर ते देखील याने होत असतं. त्याचबरोबर डोळ्यांसाठी देखील प्रचंड मोठं फायदेशीर अद्रक आणि गुळाचं मिश्रण डोळ्यांची जी कुठलाही आजार असेल ते दूर करतं. त्याचबरोबर मूत्ररोगापासून देखील सुटका याच्यामध्ये मिळू शकते. पाठीचं दुखणं, हाडांचं दुखणं देखील क्लिअर याच्यामुळे होऊ शकतं. आता एवढे सगळे फायदे आहेत, फक्त बनवायचं कसं ते लक्षपूर्वक पहा, खायचं कसं तेही लक्षपूर्वक पहा. 2 ते 2.5 इंचाचा एक अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. त्या तुकड्यावरचं कवर त्या ठिकाणी काढायचं आहे. कवर काढणं गरजेचं आहे कारण की अद्रक साफ करायला भरपूर केमिकल वापरलेले असतात. हा छिलका पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही जी अद्रक आहे तर या अद्रकला किसणीने किसून घ्यायचं आहे. किसत असताना मग घेत असताना 2-2.5 इंचाचा एक तुकडा घ्यायचा आहे, जो मात्र 1-2 रुपयाला 5 रुपयाला बाजारामध्ये येऊन जाईल.
हे किसून घ्यायचं आहे. यामध्ये वरती जे रेषा रेषा शिल्लक राहतील तर त्या रेषा फेकून द्यायच्या आहेत. आपल्याला किसलेला खालचा भागच त्या ठिकाणी घ्यायचा आहे. मग एक तवा त्या ठिकाणी गरम करायचा आहे. त्या तव्यामध्ये गाईचं, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. एक चमचाभर तूप टाकायचं आहे. या तुपामध्ये तूप गरम झाल्यानंतर लगेच तुम्ही ही किसलेली अद्रक त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. चमत्कार होणार आहे गूळ टाकल्यानंतर आणि तो पाहून कदाचित तुम्ही आश्चर्यकारक व्हाल. पुढे काय करायचं, हे पूर्णतः एकदा व्यवस्थित उकळलं, एकदा हे झालं की तुम्हाला टाकायचं आहे गूळ. आता गूळ काय करायचं आहे, गूळ त्या ठिकाणी कापून घ्यायचा आहे, छोटे छोटे तुकडे करायचे आहे. साधारणपणे समप्रमाणात घ्यायचं आहे. गूळ एक 100 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता आणि हे साधारणपणे 50 ग्रॅम, म्हणजे अशा हिशोबामध्ये करायचं. गूळ थोडासा जास्तच घ्यायचा आहे. हे दोन्ही एकत्र त्या ठिकाणी तुम्ही शिजवून द्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता की त्याला असे त्या ठिकाणी उकळी येईल, त्या ठिकाणी अशी एक पेस्ट त्याची तयार होईल. आता या पेस्टचं काय करायचं, ही पेस्ट डायरेक्ट खायची नाही, एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये साधारणपणे वाटीला तूप लावून घ्यायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे तर त्या वाटीमध्ये ओतून द्यायची आहे. ही पेस्ट थोडीशी गार झाली, म्हणजे एकदम घट्ट झाली नाही पाहिजे, थोडीशी गार असतानाच तुम्ही काय करायचं आहे की याचे एक असे बॉल्स किंवा अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर ह्या गोळ्या साधारणपणे तुम्ही एक महिन्याच्या 30 त्या ठिकाणी बनवू शकतात, छोटे छोटे 60ही बनवू शकतात. तर तुम्ही सकाळ संध्याकाळ हे त्या ठिकाणी खायचं आहे. जेवण झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही जेवण तुमचं होईल दुपारचं संध्याकाळचं, तर तात्काळ ही एक गोळी खाऊन चावून चावून खाऊन टाकायची आहे किंवा गिळूनही घेऊ शकता. ही घेतल्यानंतर पाणी प्यायचं आहे किंवा तुम्ही दूधही पिऊ शकता. फक्त याच्यात काळजी अशी घ्यायची आहे की ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी शक्यतो हे करू नये, कारण की याच्यात गूळ असतो. ज्यांना पित्ताशयाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी देखील हे टाळावं. या व्यतिरिक्त पावसाळा ते हिवाळ्यामध्ये याचं सेवन केल्याने नक्कीच फायदा होत असतो. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.